नमस्कार मित्रांनो, नवरात्र मालिकेच्या पाचव्या दिवशी आपलं स्वागत आहे. आपण पहिल्या चार भागांमध्ये शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा आणि कुष्मांड्या या स्वरूपांचा परिचय घेतला. आज आपण जाणून घेणार आहोत स्कंदमाता देवी, जिने मातृत्वाच्या प्रेमाने आपल्या पुत्र स्कंद कार्तिकेयाला घडवलं आणि जगाचं रक्षण केलं. स्कंदमाता म्हणजे स्कंदाची माता. स्कंद म्हणजेच भगवान कार्तिकेय, शिवपार्वतीचा पुत्र. कथेनुसार तारकासूर नावाचा राक्षस देवगणांना त्रास देत होता. तो फक्त भगवान शिवाच्या पुत्रानंच मारला जाईल असा वर त्याला मिळाला होता. पार्वतीने कठोर तप करून भगवान शिवाशी विवाह केला. त्यांना पुत्र झाला, तो म्हणजे कार्तिकेय. बालवयातच त्याने तारकासुराचा वध केला आणि देवगणांना दिलासा दिला. त्या काळात पार्वतीने जे मातृत्व दाखवलं, ज्या पद्धतीने आपल्या पुत्राला घडवलं, त्यातूनच तिचं स्कंदमाता रूप प्रकट झालं. स्कंदमाता देवीचे स्वरूप सिंहावर आरूढ असलेले, चार हातात कमळ, एका हातात बालस्कंद आणि दुसऱ्या हाताने आशीर्वाद देणारी मुद्रा. तेजस्वी पण करुणामयी स्वरूप. ती नेहमी भक्तांचं रक्षण करणारी दिसते. नवरात्राच्या पाचव्या दिवशी स्कंदमाता देवीचं पूजन करतात. या दिवशी पिवळा किंवा नारंगी शुभ मानला जातो. देवीला केळी, साखरयुक्त पदार्थ, तूप, पिवळी फुलं अर्पण करतात. मातृत्वाच्या भावनेने आणि निरपेक्ष प्रेमाने प्रार्थना करणं महत्वाचं आहे. ओम देवी स्कंदमाताये नमः. हा मंत्र जपल्याने कुटुंबात सुख, समाधान, मातृप्रेम, संतती संबंधित समस्या कमी होतात. योगशास्त्रात स्कंदमाता देवीचा संबंध विशुद्धी चक्राशी आहे. हे चक्र कंठात असतं आणि संवाद, प्रेम, करुणा यांचं केंद्र आहे. जेव्हा हे चक्र जागृत होतं तेव्हा माणूस प्रामाणिक, करुणामय आणि सकारात्मक संवाद करणारा होतो. स्कंदमातेच्या पूजेने घरात प्रेम, ऐक्य, मातृत्वाची ऊर्जा वाढते. एकदा देव आणि दानवांच्या युद्धात कार्तिकेय लहान असूनही पुढे झाला. माता स्कंदमातेने त्याला आशीर्वाद देऊन लढायला पाठवलं. तिने स्वतः राक्षसांवरही आघात केला. ह्यातून अशी शिकवण मिळते की आईचं प्रेम म्हणजे केवळ माया नाही, तर सामर्थ्य आणि संरक्षणही आहे. योग्य संस्कारांनी मुलं धैर्यवान बनतात. कुटुंबात करुणा आणि शिस्त यांचं संतुलन आवश्यक आहे. आजच्या समाजात स्कंदमाता आपल्याला सांगते, आईचं प्रेम घडवतं आणि बांधतं. पालकांनी मुलांना योग्य संस्कार देणं आणि त्यांच्यावर विश्वास ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे. मातृत्व म्हणजेच प्रेम, संरक्षण आणि सामर्थ्य. तर मित्रांनो, हा होता नवरात्र मालिकेचा पाचवा भाग, स्कंदमाता देवीचा. ती आपल्याला शिकवते की मातृत्व, करुणा आणि योग्य संस्कार हीच खरी शक्ती आहे. उद्या आपण पाहूया सहाव्या दिवशीची देवी कात्यायनी, जी अन्यायाविरुद्ध उभं राहण्याचं प्रतीक आहे. तोपर्यंत सर्वांना नवरात्रीच्या खूप शुभेच्छा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट्सद्वारे तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.